नक्षाचं जोरात हसणं आणि नाचणं थांबण्याचं नावच घेत नव्हतं. खालच्या मजल्यावर बसलेल्या चित्राला या सगळ्या गोष्टी विचित्र वाटत होत्या. तिच्यासोबत बसलेली भाग्या हे सगळं बघत होती. जाऊ दे ना मोठी मम्मी, कशाला ते येड्याच्या नादी लागतेस? इथं जवळच एक भारी कॅफे उघडले, तिथं लय भारी कॉफी मिळते, येतीस का प्यायला? आपण दोघीच जाऊ. भाग्याचा बदललेला बोलण्याचा अंदाज बघून चित्रा क्षणभरासाठी नक्षाला विसरली. दुसऱ्या दिवशी सकाळीच नक्ष निंबाळकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या ऑफिसमध्ये पोहोचला. त्याला ऑफिसमध्ये आलेलं बघून तिथल्या एम्प्लॉईजमध्ये कुजबूज सुरू झाली. तोच खरा नक्ष निंबाळकर आहे का यावरून चर्चा सुरू झाली होती. अरे हे बघितलंस का तू? <laughs> हा तर नक्ष आहे ना, पण हा इथे का करतोय? माझ्या तर कानावर आलं होतं की सध्या याची अवस्था काही चांगली नाहीये. मला तर वाटतंय की हा मोठ्या साहेबांकडे नोकरी मागण्यासाठी आला असेल. <laughs> नक्ष सगळ्यांकडे दुर्लक्ष करत सरळ सरळ यशवर्धन निंबाळकरांच्या केबिन बाहेर जाऊन थांबला. आता कसं यांच्या नाड्या माझ्या हातात आल्यात, आज यांना माझी गरज आहे म्हणून माझ्या मागे लागलेत, नाहीतर मागच्या 2-2.5 वर्षात माझं नावसुद्धा यांना आठवत नव्हतं. आता दाखवतोच यांना नक्ष निंबाळकर काय चीज आहे. दरवाजा उघडताच यशवर्धन निंबाळकर आणि नक्ष एकमेकांच्या समोर उभे होते, पण दोघांच्याही तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. तेवढ्यात यशवर्धन निंबाळकरांनी नक्षाचा हात धरला आणि ते म्हणाले, ये आत ये नक्ष बेटा, आतमध्ये आरामात बसून बोलूया. किती दिवसांनी आला आहेस तू. कालपर्यंत चित्रा आणि अनिका या दोघींकडून सतत बोलणे खाणारा नक्ष आज निंबाळकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या चेअरमनच्या अलिशान केबिनमध्ये बसलेला होता. नक्ष बेटा, कसा आहेस रे तू? या 2.5 वर्षात तुला कधीच माझी आठवण आली नाही का? मला असं वाटतं आपण मुद्द्याचं बोलूया. या सगळ्या गोष्टी तुम्ही काल मला फोनवर सुद्धा सांगितलेल्या आहेत मिस्टर निंबाळकर. नक्ष, अरे नातू आहेस तू माझा, मी समजू शकतो तू माझ्याशी असा का वागतोयस. शेवटी चूक माझीच आहे आणि मला माझ्या चुकीची शिक्षासुद्धा मिळालीच पाहिजे. पण तरीही मला तुला सांगावंसं वाटतंय की मी केलेल्या त्या चुकीची शिक्षा मागच्या काही वर्षात मी रोज भोगतोय. आपल्याला दोघांनाही हे माहिती आहे की आपण इथे गप्पा मारण्यासाठी भेटलो नाही आहोत. तुमचं जे काही काम असेल त्याबद्दल आपण बोलू, नाहीतर मी निघतो. नक्ष, थांब, जाऊ नकोस प्लीज. निंबाळकर ग्रुपला तुझी गरज आहे, मला तुझी गरज आहे. मी मनापासून हात जोडत तुझी माफी मागतो. तू तुझ्या आजोबांना सुद्धा दुसरी संधी देणार नाहीस का? या सगळ्या गोष्टींमुळे नक्षाला अजूनच राग येत होता, पण त्याच्याकडे ही एकच संधी होती. मला माहिती आहे काही वर्षांपूर्वी मी तुझ्या बाबांसोबत जरा जास्तच कठोरपणे वागलो आणि त्याचाच राग अजूनही तुझ्या मनात आहे. पण आता मला माझी चूक सुधारायची आहे. तुझ्या वडिलांनी ज्या कंपनीला इतकं मोठं करण्यासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं, आज तीच कंपनी संकटात आहे. इथे मीडियावाल्यांनी आधीच पराचा कावळा करून ठेवलाय. त्यामुळे एक एक करून आपले सगळे क्लायंट्स कॉन्ट्रॅक्ट रद्द करू लागलेत. ठीक आहे आजोबा, या सगळ्यांमध्ये तुम्हाला माझी काय मदत हवी आहे? तू या कंपनीत जॉईन हो आणि तुझ्या वडिलांप्रमाणे सगळं सांभाळ, एवढीच माझी इच्छा आहे. म्हणजे मी काकांच्या हाताखाली काम करावं असं वाटतंय तुम्हाला? आजोबा, आपण दोघीही इथे कंपनी आणि कंपनीच्या फायद्या तोट्यासाठी भेटतोय. त्यामुळे नातीगोती आणि झालेल्या गोष्टींबद्दल पश्चाताप या गोष्टींना जरा बाजूला ठेवूया. मी तुमची मदत करायला तयार आहे, पण त्याच्या बदल्यात तुम्हाला सुद्धा माझ्यासाठी काहीतरी करावं लागेल. आणि ते काहीतरी म्हणजे माझा आणि माझ्या वडिलांचा गेलेला सन्मान परत देणं असेल. मी तुमच्याकडून जास्तीच्या कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करत नाही, पण वेळोवेळी तुम्हाला माझ्या काही अटी पूर्ण कराव्या लागतील आणि बदल्यात मी तुमच्या कंपनीला पुन्हा त्याच पोझिशनला घेऊन जाण्यासाठी तुमची मदत करत राहीन. अटी? आता तू माझ्यासमोर सुद्धा अटी ठेवणार? त्याचं काय ना आजोबा, मागच्या 2.5 वर्षात मी आयुष्यात भरपूर चढउतार बघितले आणि त्यातून माझ्या लक्षात आलं की या जगात साधं सरळ असणं म्हणजे पाप आहे, पाप. त्यामुळे आता मला सुद्धा या जगाच्या पद्धतीनुसार बोललं आणि वागलंच पाहिजे. त्यातच माझं भलं आहे. तसंही तुम्हाला माझी गरज आहे, मला तुमची गरज नाहीये. बरं सांग, तुला माझ्याकडून काय हवंय? तर माझी पहिली अट अशी आहे की जर मी कंपनी जॉईन करावी अशी तुमची इच्छा असेल तर या कंपनीचा नवीन CEO म्हणून तुम्ही माझ्या नावाची घोषणा करा. काय? हे काय म्हणतोयस तू नक्ष? तू तुझ्या काकाची जागा कशी काय घेऊ शकतोस? <laughs> तसंच जसं काकांनी माझ्या बाबांना बाजूला करून त्यांची जागा घेतली होती. हां हां, मला माहिती होतं की तुम्ही इथे मला काकांचा बिझनेस वाचवण्यासाठी बोलवलं आहे. मला नाही वाटत आजोबा की तुम्हाला तुमच्या वागण्याचा खरोखरच पश्चाताप झालेला आहे. तू समजतोयस तसं काही नाहीये नक्ष. पण स्वतःशीच काहीतरी ठरवत यशवर्धन पुढे म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, तुझ्या बाकीच्या अटी काय आहेत? मी कंपनीत तेव्हाच परत येईन जेव्हा मला काम करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असेल. कोणीही मला कुठलाच प्रश्न विचारणार नाही. कंपनीचा पैसा कुठून येतोय, कुठे जातोय याबद्दल मला काहीच विचारलं जाणार नाही. हे सगळं काही माझ्या नियंत्रणाखाली असेल.
असं का तसं का हे काही चालणार नाही. माझ्या अटी अजून संपल्या नाहीयेत आणि कदाचित संपणार सुद्धा नाहीत. या कंपनीला आता मी माझ्या पद्धतीने चालवेन. तुझ्या अटी ऐकून असं वाटतंय की तू तुझ्या आजोबांची मदत नाही तर तुझा बदला पूर्ण करतोयस. पण मला तुझ्या या अटी मान्य आहेत. नक्षचं हे बदललेलं रूप यशवर्धन यांनी पहिल्यांदाच बघितलं होतं. मला माहिती नाही की तुझ्या या अटींचा तुझ्या काकांवर काय परिणाम होईल, पण खरं सांगायचं तर माझ्याकडे सध्या तुझ्यापेक्षा उत्तम पर्याय कोणीही नाहीये. पुढच्याच आठवड्यापासून निंबाळकर ग्रुपचा नवीन CEO म्हणून तू जॉईन करू शकतोस. पण नक्ष मात्र आज पूर्ण तयारी करून आलेला होता. त्याने आपल्या आजोबांच्या समोर ॲग्रीमेंट पेपर ठेवले आणि त्यांना त्यावर सही करण्यास सांगितलं. हे काय, तुला माझ्यावर थोडासुद्धा विश्वास उरला नाहीये का? जे काही माझ्या कुटुंबाबरोबर भूतकाळात घडलं त्यानंतर तुम्हाला खरंच असं वाटतं की मी डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू शकतो? तुम्ही या पेपर्सवर सही केली तरच माझा तुम्ही आत्ता सांगितलेल्या सगळ्या गोष्टींवर विश्वास बसेल. मी याच्या 2 कॉपीज घेऊन आलो आहे. तुम्ही लवकरात लवकर फॉर्मॅलिटी पूर्ण करून टाका. आणि हो, हे मी तुम्हाला दुखावण्यासाठी करत नाहीये. शेवटी तुम्ही माझे आजोबा आहात. एवढं तर तुम्ही तुमच्या नातवासाठी करू शकता. कदाचित असं केल्याने तुम्हाला जो पश्चाताप वाटत आहे तो थोडासा कमी होईल, हो ना? त्याचं बोलणं ऐकून यशवर्धन यांनी शांतपणे समोरचं पेन उचललं आणि ॲग्रीमेंट पेपरवर सही केली. हसत हसत नक्ष केबिनच्या बाहेर पडला, पण जाता जाता ॲग्रीमेंट पेपरची एक कॉपी यशवर्धनच्या हातात देऊन गेला. ऑफिसच्या बाहेर आल्यानंतर नक्षच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. 4 वर्षांपूर्वी कॉलेज पासआउट झाल्यानंतर जेव्हा नक्षने अनिकाच्या वडिलांसोबत काम करायला सुरुवात केली होती, तेव्हा फक्त अनिकाचे वडीलच होते ज्यांना नक्षचं पूर्ण नाव नक्ष निंबाळकर आहे हे माहीत होतं. एवढंच नाही तर कॉलेजमध्ये शिकत असताना जे नक्षचे मित्र होते त्यांनासुद्धा नक्षचं पूर्ण नाव माहीत नव्हतं. अनिकाच्या वडिलांसोबत काम करत असताना नक्ष पहिल्यांदा अनिकाला भेटला होता आणि पहिल्याच भेटीत तो तिच्या प्रेमात पडला होता. पण तेव्हा त्याला हे माहीत नव्हतं की तिच्यावर इतकं प्रेम करून, तिच्याशी लग्न करून सुद्धा त्याला आयुष्यात कधीच तिचं प्रेम मिळणार नव्हतं. उलट त्याचा सतत अपमानच होत होता. आज या सगळ्या गोष्टींवर विचार करत नक्षने आकाशाकडे बघितलं आणि स्वतःशी बोलत म्हणाला, माझ्या नावाचं सत्य मी इतक्या लवकर अनिकाला सांगणार नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, आजच्या या भेटीनंतर माझ्यामध्ये काहीतरी बदल घडला आहे. असं वाटतंय की माझ्या हातात एक वेगळीच पॉवर आली आहे. आता मी या सगळ्या लोकांना त्यांची जागा दाखवू शकतो. ज्यांनी आजपर्यंत माझा अपमान केला त्या सगळ्यांना नक्षचा कोल्हापुरी हिसका दाखवला नाही तर माझं नावसुद्धा नक्ष नाही. 0 मिनिटात एकेकाचा हिशोब करणार आहे मी आता. आली रे आली, आता नक्षची बारी आली. <laughs> दुसरीकडे अनिका आणि चित्रा सकाळपासून नक्षाच्या न सांगता गायब होण्यामुळे गोंधळात पडल्या होत्या. त्यांना काहीही न सांगता नक्ष अचानक गायब झाला होता. चित्रा सोफ्यावर बसून टीव्ही बघत होत्या, तर अनिका एका कोपऱ्यात बसून लॅपटॉपवर ऑफिसचं काम करत होती. अनिकाने चित्राला विचारलं, मम्मी. एकदा आवाज देऊन सुद्धा चित्राचं टीव्ही बघण्यातलं लक्ष विचलित न झाल्याने अनिकाने पुन्हा ठसक्यात हाक मारली, मम्मी, ए मम्मी, लक्ष कुठे तुझं? एवढं कसा नाद लागतो त्या टीव्हीचा? मी काहीतरी विचारतेय तुला किती वेळापासून, पण तू तर त्या टीव्हीत बुडालीयस. अनिकाच्या तोंडाचा पट्टा चालू झालेला बघून चित्रा वैतागत म्हणाल्या, आता टीव्ही पण बघायचा नाही का मी? विचार, तुला काय विचारायचंय ते. नक्ष कुठं गेलाय? त्याने जाताना तुला काही सांगितलं नाही का? हे विचारायचं होतं तुला, ते पण असं? मग ऐक, मला नाही माहित तो तुझा रिकामट्याकडा नवरा कुठं गेलाय ते. हा, पर तो जरा विचित्रच वागतोय. येड्यासारखा हसत काय होता, नाचत काय होता, घरात कोणाला बी त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. मी काय म्हणते आणि तू जरा त्याला जास्तच ढिला सोडलास बरं. जरा त्याच्या नाड्या आवळल्या पाहिजेत, त्याला लाईनवर आणायला लागेल. काय समजलीस? चित्राचा हा अचानक उफाळलेला कोल्हापुरी ठसका पाहून अनिकासुद्धा गार पडली होती.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका Samrajya.